Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता चौथीचा विषय इतिहास आणि धडा चालला आहे आपला अकरावा, शाहिस्तेखानाची फजिती. आता शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची फजिती कशी केली आता आपण बघूया. शाहिस्तेखान हा लाल महालात येऊन काय करू लागला? मुक्काम करू लागला आणि तिथून तो हलेनाच. म्हणून शिवरायांनी एक योजना आखली. ती काय आखली? शिवराय वाड्याच्या भिंतीत भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांना स्वतःचा वाडा तो, त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता. म्हणजे तो शिवाजी महाराजांचाच वाडा असल्यामुळे कुठे कोपरा आहे, कुठे वाडा आहे किंवा कुठं आपण आत शिरू शकतो, कुठून आपल्याला सैनिकांपासून सेफ राहू शकतो, सुरक्षित राहू शकतो, हे शिवरायांना माहीत होते. खानाचे पहारेकरी पेंगत होते. शिवरायांनी माणसांनी त्यांना बांधून टाकले सैनिकांनी. शिवराय आणखीन आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर वार करू लागले, धावून आले. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्तेखान असावा, पण तो त्यांचा शाहिस्तेखानाचा कोण होता? मुलगा होता. गडबड झाली. लोक सगळे जागे झाले. सगळे शाहिस्तेखानाचे सैनिक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. शिवराय थेट खान झोपला होता तिथे जाऊन त्याच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि शाहिस्तेखान उठला आणि घाबरला. सैतान सैतान म्हणून ओरडला, खिडकी वाटे पळू लागला. म्हणजे त्याने शिवाजी महाराजांना पाहिल्यावर सैतान आला, सैतान आला, सैतान आला असं ओरडून पळू लागला खिडकी वाटे म्हणून ओरडला आणि खिडकीतून पळू लागला. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्तेखान खिडकीवाटे बाहेर उडी टाकणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केला आणि खानाची तीन बोटे कापली. प्राणावर आले ते बोटावर निभावले. म्हणजे शाहिस्तेखान त्याला मारण्यासाठी उगारलेली तलवार त्याच्या बोटांवर पडली आणि त्याची तीन बोटे तुटली. खान खिडकीतून उभी उडी टाकून पळून गेला. शिवाजी आला, धावा धावा, पकडा पकडा असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांचे माणसं ओरडत ओरडत पळत सुटली. खानाची माणसे घाबरून पळत होती. शिवराय आणि त्याची माणसे सिंहगडकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली. शाहिस्तेखानने तर हायच खाल्ली. म्हणजे शाहिस्तेखान खूप घाबरला. आज बोटे तुटली आणि उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली. म्हणजे शाहिस्तेखान खूप घाबरला. औरंगजेब बादशाला हा प्रकार समजला. त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्तेखानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले. तोफा वड उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. शिवरायांनी शाहिस्तेखानची चांगलीच फजिती केली. तो खूपच घाबरला आणि त्याची रवानगी औरंगजेबने बंगालमध्ये केली. आणि इकडे आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे आनंद आनंद झाला की शिवरायांनी कशी खोड मोडली शाहिस्तेखानची. हा धडा आपला संपलेला आहे. याचे प्रश्न उत्तर मी पाठवणार आहे, ते तुम्ही लिहायचे आहे. धडासुद्धा वाचायचा आहे आणि प्रश्नोत्तर पाठसुद्धा करायचे आहेत. Thank you.